महाड तालुक्यातील प्रसिद्ध असणाऱ्या वीरेश्वर महाराजांचा छबिना उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असताना वीरेश्वर महाराजांच्या भेटीसाठी त्यांची लाडकी बहीण झोलाई माता विन्हेरे गावातून मोठ्या थाटामाटात उत्सवात रवाना होत आहे. महाडच्या ऐतिहासिक छबिना उत्सवासाठी महाडसह परिसरातील ग्रामदेवतांच्या पालख्या या उत्सवासाठी महाडमध्ये दाखल होत आहेत. मात्र वीरेश्वर महाराजांची मोठी बहीण असलेली झोलाई माता ही महाडच्या छबिनाला गेल्याशिवाय महाडचा छबिना पूर्ण होत नाही अशी ऐतिहासिक कथा आहे. या छबिना उत्सवासाठी विन्हेरे गावातून हजारो भाविक सकाळपासून झोलाई मातेच्या देवस्थानापाशी जमा झाले आहेत. पालखीची सजावट माने यांच्या अंगणात पूर्ण झाल्यानंतर व पहिली ओटी माने यांच्याकडून अर्पण झाल्यानंतर झोलाई देवी महाडच्या छबिना उत्सवासाठी प्रस्थान करते. महाड ते विन्हेरे हे वीस किलोमीटर अंतर हजारो भाविक तळपत्या उन्हात पायी चालत पूर्ण करतात. यामध्ये लहान मुले, मुली, वृद्ध व पालखीचे मानकरी, खांदेकरी यासह असंख्य भाविक महाडच्या यात्रेसाठी विन्हेरे गावातून पालखीसोबत प्रस्थान करतात. झोलाई देवीची पालखी निघाल्यानंतर सुमारे वीस किलोमीटर अंतरापर्यंत देवीचे जल्लोषात स्वागत प्रत्येक गावातील नागरिक मोठ्या भक्तिभावाने करतात. यावेळी तिची ओटी भरण्यासाठी मोठ्या प्रमाणात महिला वर्ग सामील झालेले असतात. याचबरोबर झोलाई देवीची मानाची शासनकाठी नेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गावातील भक्त आपल्या खांद्यावर काठी घेऊन वीस किलोमीटर अंतर पायी चालत असतात. हा झोलाई देवीचा महाडपर्यंतचा प्रवास मोठा जल्लोष व उत्साहात साजरा होत असून या उत्सवासाठी दरवर्षी भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढत असल्याचे पाहावयास मिळत आहे.
महाराज छबिना महाड म्हणजे एक आनंदाची पर्वणीच म्हणायला लागेल. आणि या वीरेश्वर महाराज छबिन्यासाठी विनेराचं ग्रामदैवत श्री झोलाई माता म्हणजे एक वीरेश्वर महाराजांची मोठी बहीण ही या उत्सवामध्ये मोठ्या उत्साहात आणि आनंदात सामील होते. आणि या उत्सवामध्ये तरुण वर्ग, वयोवृद्ध वर्ग, महिला मोठ्या संख्येने या देवीच्या पालखीबरोबर पदयात्रेमध्ये सहभागी होत असतात. हा उत्सव हा पारंपरिक पद्धतीने चालणारा उत्सव आहे. अनंत काळापासून सुरू असलेला हा उत्सवामध्ये हा उत्सव मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो आणि याची सर्वत्र तयारी आज येथे विनेरवासीय मोठ्या आनंदात आणि मोठ्या उत्साहामध्ये करत आहेत. विन्हेरे गावचं हे जे दैवत आहे ते म्हणजे कोळजाई माता, सोमजाई माता, झोलाई माता, सोमजाई आणि भैरी असं हे देवस्थान आहे. आणि या उत्सवामध्ये मोठ्या आनंदाचं वातावरण असतं. ही ही जी परंपरा पद्धतीने चालली तयारी आहे ते स्वर्गीय, मी त्यांचं नाव घेईन की स्वर्गीय राघव घाणेकर असतील, स्वर्गीय नतू कदम असतील, स्वर्गीय शांताराम बुडबाडकर असतील, हे जी ही जी मंडळी जुनी जाणती मंडळी पारंपरिक पद्धतीने त्याची तयारी करत असतात. परंतु आज ही मंडळी आपल्यात हयात नाहीत, परंतु ज्या त्यांच्या पश्चात सुद्धा हे तरुण वर्ग हे त्यांनी जी चालवलेली जी परंपरा आहे ते मोठ्या आनंदात इथे साजरी साकार करत आहेत. आणि हा ह्या विनेरवासियांचा मोठा बहुमान आहे आणि ते तो बहुमान ते सातत्याने करत आहेत, त्यात प्रश्नच नाही.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.